नेहमीच्या डाळीपेक्षा आज आपण एक वेगळी मस्त अशी ढाबा स्टाईल डाळ बनवलेली आहे. हे पहा, अगदी खमंग लागते आणि नेहमीच्या डाळीला जर तेच तेच खाऊन बोर झाला असेल तर कधीतरी ही अशा या प्रकारे चणा डाळ करून बघायला काही हरकत नाही आहे, मस्त लागते आणि शिजतेही लवकर. आता एक वाटी मी डाळ घेतली आहे, त्याला स्वच्छ धुवून त्यात 2 वाट्या पाणी टाकून एक अर्धा चमचा हळद टाकली आहे. याला कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. खूप जास्त शिट्ट्या नका करून घेऊ, कारण त्याचं पुरणसारखं होऊन जाईल, पुरणासारखं शिजून जाईल मऊ. अशी मोकळी आपल्याला हवी आहे डाळ. आता आपण तडका तयार करून घेऊया. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे, त्यात 1 चमचाभर जिरं टाकून घेऊया. जिरं थोडंसं तडतडलं की लगेच आलं आणि लसणाची पेस्ट टाकली आहे. आलं लसूण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करून टाकू शकता किंवा अजून जास्त वाढवायचं असेल तरी मस्त लागतो आलं लसूण याच्यामध्ये. आता याला कांदा जास्त परतून घ्यायचा अगदी लालसर होईपर्यंत आणि टोमॅटो प्युरीही तुम्ही वापरू शकता, म्हणजे डाळीच्या ग्रेव्हीमध्ये मस्त असा दाटसरपणा येईल. यात अर्धा चमचा मी मीठ टाकलं आहे. ह्याला एक 5 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे अगदी छान मऊ होईल आणि खाताना तोंडात नाही येणार या प्रकारे छान. हे पहा, एक 5 मिनटानंतर छान तेल सुटलं आहे कांदा आणि टोमॅटोला. त्याच्यामध्ये आता आपण राहिलेले मसाले ॲड करून घेऊया. लाल तिखट 1.5 चमचा घातला आहे, अर्धा चमचा हळद, गरम मसाला अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. आता मीठ आपण आधीही टाकलं आहे थोडंसं, त्यानुसार तुम्ही मीठ टाकून घ्या. आता याला मसाल्याला छान तेलावरती छान फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची छान टेस्ट येईल. आता थोडीशी मी कसुरी मेथी घेतली आहे. कसुरी मेथी ही तेलामध्येच परतून घ्यायची आहे, वरतून नाही टाकायची, कारण तेलामध्ये जेवढी छान परतली त्याचा खमंगपणा तसा वाढतो. हे पहा, मस्त कसुरी मेथी परतून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण शिजून घेतलेली डाळ टाकून घेऊया, चणा डाळ. आता डाळ तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्ट हवी असेल त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या. मी 2 वाट्या गरम पाणी टाकले, ह्याच्यामध्ये डाळ आपली पूर्ण शिजलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही पाणी गरमच वापरा, म्हणजे डाळीची चव नाही बदलणार. हे पहा, या प्रकारे थोडीशी हलकीशी पातळ केली आहे. याला एक उकळी येऊ द्यायची आहे, कारण डाळ शिजलेली आहे, मसाले पण शिजलेली आहेत. एक 2 मिनटात लगेचच डाळ तयार होते. हे पहा, डाळ मस्त तयार झालेली आहे. नेहमीच्या डाळीपेक्षा खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. आणि ह्याचं टेस्ट अजून वाढवायचं असेल तर आपण मस्त असा तेलाचा तडका देऊन घेऊया. काश्मीरी लाल मिरची पावडर, ह्याने रंग येतो, तिखटपणा याच्यामध्ये नसतो. आणि लाल मिरची टाकली आहे. मस्त असा ढाबा स्टाईल दाल तडका तयार झालेला आहे चना डाळीचा.
तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भातासोबत, पोळीसोबत मस्त लागते. वरतून लिंबू पिळा म्हणजे त्याचा स्वाद अजूनच वाढतो. डाळ तयार आहे. Thank you.